तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमका राजापूर तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा कात्रादेवीची यात्रा ती तुमका दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. तर आता वाजले 4, तर आता आपण घरातून निघूया. तर आपल्यासोबत अण्णा असणार आहे. तर चला तर आपण निघूया आता घरातून. तर हे बघा सगळे जत्रेका चालले आहेत.
ही बघा सगळी चालली आहेत बाण्या वाटायची.
तर मित्रांनो, आता आपण चालव कात्रादेवीच्या मंदिरामध्ये. तर माझ्यासोबत अण्णा दाखवते तुमका. तो बघा याचा चॅनल आहे कोकणकर देव आहे म्हणून. इकडे तुम्ही बघू शकता वडाचं झाड वगैरे आहे. इकडे माणसं बघा भरपूर गर्दी आज. तर हा रस्ता कात्रादेवीच्या मंदिराकडे जाणार आहे.
गौरव पांचाळ.
तर इकडे आहे कात्रादेवीचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. देवी आता थोड्या वेळापूर्वी मंदिरातून गेले, आमका माहीत नव्हतं, नाहीतर आम्ही डायरेक्ट तिकडे न गेला असता. आपण इकडून चालव आता यात्रेमध्ये कात्रादेवीच्या. तर इकडे बघा मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये जत्रेमध्ये आहे कात्रादेवीची मिरवणूक जाणार आहे. तर तुम्ही मित्रांनो गर्दी बघू शकता किती आहे ते बघा गर्दी. हे बघा कोकणातील युट्यूबर आहेत.
कोकणी राजा म्हणून यांचं चॅनल आहे बघा. तर मित्रांनो, आता आपण चालव यात्रेचं मेन गेट आहे तिथे, म्हणजे प्रवेशद्वार आहे यात्रेचा, तिथे आपण चालला होता. तर मित्रांनो, गर्दी बघू शकता किती आहे ती. इतकी गर्दी बहुतेक ठिकाणी म्हणजे यात्रेंका नसतं. अंसुरे वगैरे मी गेलो होते, तिथे इतकी नव्हती. ही राजापूर तालुक्यातली सर्वात मोठी यात्रा. तर मित्रांनो, आता आपण पोचलो प्रवेशद्वाराच्या येथे, यात्रेच्या मुख्य अगदी प्रवेशद्वारात आहे.
ह्यो बघा, ह्यो यात्रेचो गेट हा. पहिला आतमध्ये जाता.
अरे अरे, काढ ना, कशाला ठेवला इथं? इथून पूर्ण दुकानांची रांग चालू होता. या बघा, इकडे सगळे दुकान असत. तर आता आपण जत्रेमध्ये प्रवेश केलेलो हा. फुल ऑन गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
गर्दी बघा किती मारण्याची गर्दी आहे.
ही बघा आपली मिरवणूक चालली आहे जत्रेत.
ही बघा आपली मिरवणूक चालली आहे जत्रेत.
सर्व बाई राष्ट्रीय कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर यायचं आहे. आता कात्रादेवी मातेच्या पालखीचं आगमन झालंय. आरतीच्या समोर कात्रादेवी मातेच्या पालखीचं आगमन झालंय.
अरे थांब आधी, जाऊन दे आतमध्ये. हा. दादा, प्रणवला आणायला सांगता ते आता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही दर्शनासाठी रांग लागलेली आहे. तुमका दाखवत आता, हे बघा. इकडे बघा मित्रांनो, आपल्या घरामध्ये जे साहित्य लागतं म्हणजे उदाहरणार्थ तवा वगैरे, ते या साईडला आहे. ते बघा, ही पूर्ण रांगच आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे दर्शनासाठी भक्तांची रांग लागलेली आहे.
देवगड. देवगड मधून इलेलं तळे बाजार ना?
देवगड.
मालवणी खाजा आपला बनता काय? गाडी गाडी गावकर.
हा, गाडी गावकर, तळे बाजार.
गाडी गावकर स्पेशल मालवणी खाजा, तळे बाजार. या बघा, खाजा बनवतात. शॉर्ट पण घेऊया. काय टाकलं तो?
गुळ. आलं.
गूळ आणि आला. आता काय कडवणार ना?
त्यानंतर हा, कडवणार आणि त्यानंतर वर तिळी आणि एका खाज्याची कांडी असते बनवतात.
ह्यालाच याच्यामध्ये खाज्याची गांडी मिश्र करतात ना? हे बघा, यांच्या मिश्रणामध्ये.
तुम्ही मित्रांनो बघू शकता पूर्ण म्हणजे कपड्यांचं दुकान आहे पुढपर्यंत. हे बघा, इथे दुकान आहे. कुठून आलात? इकडे तांदूळ व लाकडावरती नाव करून मिळेल तुम्हाला.
बघूया कसा करतात आता.
तुम्हाला काय आवडतं ते?
हे बघा, तांदूळ होतोय.
तर इकडे मित्रांनो बघू शकता पूर्ण मसाल्याचं हे आहे या साईडला. हे बघा मित्रांनो, इकडे महिलांच्या मेकअपचं पूर्ण साहित्य आहे, बांगड्या वगैरे पण आहेत, मेहंदी.
त्यांनी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेला भेट दिल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा सागवे कुटुंबाच्या वतीने.
तुम्ही बघू शकता काजा बनवण्याची प्रोसेसिंग चालू आहे. हे बघा, त्याच्यामध्ये कांडी टाकणार हो ना. हे बघा, काजा बनवण्याची प्रोसेसिंग अशी असते.
मालवण हो, गायचा तर मालवण गायचा. काका, तुमचं गाव काय? कणकवली. हा, मग दरवर्षी येते येता का यात्रेला? तर आपल्या यात्रेमध्ये कुंभवड्यामधून स्पेशल आलेले आहे ते. मित्रांनो, या साईडला आकाशपाळणा नाही या बघा.
आधी जाऊया पुढे, बघून येऊया काय काय, नंतर परत येऊया.
मित्रांनो, आपला लहानपणीचा मित्र भेटलो निरंजन. तर मुंबईवरून स्पेशल जत्रेसाठी आलेलो आहे. तर उद्या मुंबई काय येणार आहे, बरोबर ना? तर मुंबईपासून माणसं येतं, विचार करा किती मोठी यात्रा असं आपली. तर कोणत्याही केळ्यांना घ्या, फक्त 100 रुपयामध्ये बघू शकता हे.
सेपरेट आकारले जातील. सर्व प्रकारच्या खेळणी 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. या या, सेलकडे या, मावशी या, मामा या, लवकर या. मुंबई धमाका सेल. आमच्याकडे कुठली खेळणी, लेझर 100 रुपये, टेडी बेअर 100 रुपये, बाहुली 100 रुपये. या या, सेलकडे या. मोबाईल 100 रुपये, धनुष्यबाण 100 रुपये, बंदूक 100 रुपये.
हे बघा, या साईडला कात्रादेवी लंच होम, शाकाहारी व मांसाहारी घरगुती जेवण उत्तम सोय.
आमच्या गावातील हॉटेल आहे.
आता आपण चाललो घरी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.